वळूयात पुढील बातमीकडे. मिरज रेल्वे जंक्शनमधून मुंबईतील न्हावाशेवा बंदरासाठी कंटेनर वाहतूक पुन्हा सुरू करण्याच्या हालचाली सुरू झाल्यात. उद्योजक संघटनेने यासंदर्भात अधिकाऱ्यांपुढे प्रस्ताव मांडलाय. Miraj M I D C manufacturer असोसिएशनचे अध्यक्ष विनोद पाटील, संचालक संजय खांबे यांनी यासंदर्भात जंक्शनचे मालवाहतूक विभागाचे अधिकारी अब्दुल गणी यांच्याशी चर्चा केली. त्यानुसार मिरज जंक्शनमधून स्वतंत्र कंटेनर रेल्वेद्वारे निर्यातक्षम उत्पादने मुंबईला जवाहरलाल नेहरू पोर्ट ट्रस्टला पाठवण्याचे नियोजन आहे. कोरोना काळापूर्वी ही सेवा सुरू होती. त्यातून मिरज, सांगली व कुपवाड औद्योगिक वसाहतीमधील परदेशी निर्यात होणारी उत्पादने बंदराकडे पाठवली जायची. उद्योजकांच्या विनंतीनुसार विशेष रेल्वे धावत असे. कोरोनापासून ही वाहतूक बंद आहे. विनोद पाटील यांनी सांगितले की ही सेवा पूर्ववत सुरू झाल्यास मिरज, कुपवाडसह इचलकरंजी, कोल्हापूर, बेळगाव आदी भागातील निर्यातदार उद्योजकांना त्यांच्या उत्पादनांचे कंटेनर मुंबईत नेहरू पा पोर्ट ट्रस्टकडे पाठवण्याची सोय होणार आहे.